हाय, हॅलो, welcome. मी तेजल चौकेकर खोत. टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आपलं स्वतःचं हक्काचं घर असणं हे आत्ताच्या घडीला खूप महत्वाची गरज आहे आणि स्वतःचं घर होणं ही इच्छा आणि स्वप्न सर्वांचीच असतात. तसं बघायला गेलं तर 2023 हे वर्ष आपल्या मराठी कलाकारांचं नशीब फळफळणारं ठरलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. दरम्यान सर्वसामान्य लोकांना असं वाटतं की कलाकारांचं आयुष्य म्हणजे एक चंदेरी दुनियाच, पण असं नसतं. नवोदित कलाकारांना इथे येऊन संघर्ष हा करावाच लागतो. स्ट्रगल काळ कोणालाच चुकला नाही. दरम्यान आपले असे बरेच कलाकार आहेत जे कामाकरिता मुंबई बाहेरून येतात. अशा वेळी काम असून राहायला घर नसते. अशा वेळी ते रूम शेअर करून एकत्र राहत असतात. पण एक ना एक दिवस हा तुमचा येतोच, ज्यावेळी तुम्ही तुमचं स्वप्न प्रत्यक्षात पूर्ण करू शकता. अशाच काही कलाकारांनी या सरत्या वर्षात आपलं हक्काचं स्वतःचं असं घर घेतलं आहे. अभिनेत्री saitamhankar पासून अभिनेता akshaykelkar पर्यंत अनेक कलाकारांनी यंदाच्या वर्षी आपलं स्वतःचं हक्काचं घर घेतलंय. तर जाणून घेऊया हे कोणकोणते कलाकार आहेत. पहिली अभिनेत्री आहे prajaktamali. अभिनेत्री प्राजक्ता माळीने कर्जतमध्ये स्वतःचं असं अलिशान फार्म हाऊस घेतलं आहे. प्राजक्ताचं हे फार्म हाऊस निसर्गाच्या सानिध्यात आहे. सगळीकडे सुंदर अशी हिरवळ पसरलेली आहे. 3 bedrooms, hall, kitchen, swimming pool असं तिचं अलिशान असं फार्म हाऊस आहे. तर दुसरी अभिनेत्री आहे saitamhankar. saitamhankar खऱ्या अर्थाने 2023 मध्ये मुंबईकर झाली असं म्हणायला हरकत नाही. मुंबईत तिने स्वतःचं पहिलं वहिलं घर घेतलं आहे. मुंबईत घर घेतल्यानंतर तिने गृहप्रवेश करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आणि तो चांगलाच व्हायरल झाला. खरं तर अभिनयाचा प्रवास सुरू केल्यापासून आतापर्यंत सईने खूप घर शिफ्ट केले असल्याने हे स्वतःचं घर तिच्यासाठी खूपच खास आहे. तर पुढील अभिनेत्री आहे धनश्री काडगावकर. छोट्या पडद्यावरील तुझ्यात जीव रंगला या मालिकेच्या माध्यमातून वहिनी साहेब ही भूमिका साकारत तिने घराघरात पोहोचली. धनश्री काडगावकरने एक आपलं स्वतःचं आता हक्काचं नवं घर घेतलंय. 2023 मध्ये धनश्रीचं कित्येक वर्षांचं स्वप्न पूर्ण झालं आहे. धनश्रीने गणेशोत्सवादरम्यान नवीन घर खरेदी केल्याची माहिती सोशल मीडियावर शेअर करत दिली आहे. तर दुसरी अभिनेत्री आहे hrutadurgule. ऋता दुर्गुळेसाठी 2023 हे वर्ष खूपच खास होतं. या वर्षात ऋता लग्नबंधनात अडकली असून याच वर्षी तिने स्वतःचं नवं असं हक्काचं घर घेतलंय. नव्या घरातील पतीसोबतचा रोमॅन्टिक फोटो शेअर करत तिने चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. तर चाहत्यांनी देखील तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केलाय. पुढील अभिनेता आहे akshaykelkar. बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वाचा विजेता अक्षय केळकरसाठी हे वर्ष खूपच खास आहे. एकीकडे वर्षाच्या सुरुवातीला तो बिग बॉस मराठी चौथ्या सीझनचा विजेता ठरला, तर दुसरीकडे वर्षाच्या शेवटी मुंबईत त्याला स्वतःचं म्हाडाचं असं घर लागलं आहे. या बाबतीतची माहिती त्याने सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहत्यांना दिली आहे. प्रसाद खांडेकर.
महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या मनात अधिराज्य गाजवणारा कॉमेडी किंग प्रसाद खांडेकरने देखील 2023 मध्ये नवं असं हक्काचं घर घेतलं आहे. गृहप्रवेश करतानाचे फोटो शेअर करत त्याने चाहत्यांना ही आनंदाची बातमी दिली आहे. तर त्याच्या चाहत्यांनी देखील त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केलाय. prutvikpratap. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेला विनोदवीर पृथ्वीक प्रतापला देखील 2023 हे वर्ष खूप लकी ठरलंय, कारण त्याने देखील हक्काचं घर घेण्याचं स्वप्न पूर्ण केले. त्याला म्हाडाच्या घराची लॉटरी लागली आहे. याबाबतची माहिती त्याने सोशल मीडियावरून शेअर करत चाहत्यांना दिली आहे आणि चाहत्यांनी देखील त्याच्यावर कौतुकाचा आणि शुभेच्छांचा वर्षाव केलाय. ऋतुजा बागवे. अभिनेत्री ऋतुजा बागवेने 2023 मध्ये ठाण्यात स्वतःचं असं आपलं हक्काचं घर घेतलं आहे. ऋतुजा बागवेचं स्वप्नातलं स्वतःचं हक्काचं घर खूपच सुंदर आणि मस्त आहे. स्वकष्टातून घर खरेदी केल्यामुळे ऋतुजा बागवेसाठी हे घर खूपच स्पेशल आहे. तर ह्या सरत्या वर्षात 2023 या सरत्या वर्षात ह्या कलाकारांनी आपलं स्वतःचं असं हक्काचं घर घेतलंय. तर असेच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्राला.